गुड मॉर्निंग यूट्यूब मित्रांनो. हाय एव्हरीबडी, शुभ प्रभात, शुभ प्रभात. गुड मॉर्निंग कर प्रचिती, गुड मॉर्निंग. हाय कर, हाय कर, हाय कर. बघा मित्रांनो, माझ्या दादाची मुलगी प्रचिती, तुम्हाला नेहमी मी व्हिडिओ टाकते तिचे. बघा, आज माझी मावशी मरण पावली, मामाकडे स्मरण झालं तिचं, तर आम्ही आलेले आहो. आता आज जेवण करून, मटनचं जेवण आहे आज, जेवण खावण करून आम्ही आमच्या गावाला जाऊ. हे बघा, ही पण मला गुड मॉर्निंग म्हणते. प्रचिती, हाय कर, हाय कर, हाय हाय बाय करते. बघा मित्रांनो, तुम्हाला हाय नाही, बाय करते. बघा मित्रांनो, प्लीज या छोट्याशा कुकुलीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बघा कशी मस्ती करते ही हिच्या बेडरूममध्ये. बघा कशी क्यूट क्यूट आहे. हिला फुग्गा म्हणतात, प्रचिती म्हणतात, प्रांची म्हणतात, फुग्गा म्हणतात, फुग्गी म्हणतात. बघा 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 कशी क्यूट आहे. Bye Prachiti, bye bye Prachiti, bye. मित्रांनो, 1 वर्षाची झालेली आहे. 15 तारखेलाच झाली ही, गेल्या हप्त्यामध्ये 1 वर्षाची झालेली आहे. ती तिकडे पडते म्हणून गॅप आहे ना तिकडे, म्हणून तिथे बॉक्स लावून ठेवलेला आहे, जेणेकरून तिकडे ती पडली नाही पाहिजे. तर मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य हे आहे की तुम्हाला मी नेहमीप्रमाणे कालच्या व्हिडिओमध्ये टाकलेला आहे, तुम्हाला माहीतच झालं असेल की माझी मावशी मामाकडेच राहत होती 5-6 महिन्यापासून. अचानक तिला लेग्स इन्फेक्शन औषध गोळ्यांचं झालं, त्याच्यामुळे तिची डेट मरण पावली ती इथेच नागपूर हॉस्पिटलला आणि इथे मामाच्या गावाचं तिचं अंतिम संस्कार करण्यात आलं. तर आम्ही आता सगळे पाहुणे मामाकडे आज तिसरा, काल तिसरा दिवस झाला. आज आम्ही जेवण खावण करून निघणार आहोत. ती बघा, माझ्या मामाकडे माझा दादा भाऊ राहतो, त्याची ही मुलगी आहे छोटीशी. बघा ही कशी खेळत आहे, मम्मीला काम करू देत नाही म्हणून याच्या मम्मीने म्हणजे माझ्या बहिणीने माझ्याकडे हिला दिलेली आहे. बघा ही कशी छोटंसं बाळ. छी छी, साबण नाही खाऊ, छी दे दे मला दे, छी छी साबण नाही खाऊ, दे दे. बघा मित्रांनो कशी घे घे म्हणते. दे प्रचिती, द्या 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 द्या. बघा मित्रांनो कशी देत नाही, हुशार आहे सुद्धा. छी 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 छी, द्या दे द्या द्या, कशी हसते बघा मित्रांनो. वरचे 2 दात, खालचे 2 दात आलेले आहे. या ताईचा जेवढा व्हिडिओ दाखवतो तेवढा कमीच आहे, दिवसभर व्हिडिओ. दे बघा, दे घे म्हणते आणि मागायला गेलं तर देत नाही. दिला दिला, thank अरे बा, नाही देत. बघा मित्रांनो किती क्यूट आहे. तिलाच लाईक करा आणि कमेंट करा, सांगा आमची फुगी प्रचिती कशी वाटली कमेंटमध्ये. बघा तिचा आहे हगीज कशी काढते ती, कमेंट करून सांगा कशी वाटली आमची प्रचिती. बघा तिचा सॉक्स, तिचा हगीज.
बेड बघा तिने कसं करून टाकलेला आहे. मोठ्या मुलाला दे. छी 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 छी. सॉक्स देते मला. Socks, socks, thank you. मला सॉक्स दिला हा. आणि साबण म्हटलं तर साबण देत नाही. साबण दे, साबण दे. पहा किती चॅप्टर, साबण नाही देत. दे साबण बाई, बाई साबण दे, साबण दे, दे दे दे. साबण नाही देत. हा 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 घे, हा घे, तुझ्याचकडे नाही पाहिजे. छी. बघा बघा कुठं जाते ती आता विक्सची डबी आणण्यासाठी. आणि उभी होते आता ती, 1 वर्षाची झालेली आहे. झंडूबाम घेतला, साबण, झंडूबाम तोंडात टाकते ती साबण पण. बाई नाही, नाही टाकू तोंडात. छी आहे, छी आहे बाई, छी छी प्रचिती छी. ठेवून दे, ठेवून द्या, ठेवून द्या. दे दे मला दे. हां, झंडूबाम ठेवत आहे, साबण नाही ठेवत आहे.
झोपाची आहे का?
नाही, पाण्यात टाकलं तर नाही म्हणे.
ते एक काम करा तुम्ही.
हां हां.
हे इच्छा आहे तर तिलाही पहा आणि यायला द्या थोडंसं.
हां.
मी सगळंच आणून ठेवलं आहे.
हो आणा, बोलवा ना त्या दोघांना. तर मित्रांनो, मस्तच रात्रीचं वाजले, गुलाबजामुन, कढी भाजी आहे ते ते म्हणताय बहिणी मला. बघा मित्रांनो, हे सांगा बरं, हर्बल लाईफचा माझा भाऊ खात नाही, हे मिल्कशेक बनवून पितो. कमेंटमध्ये सांगा हे चांगलं आहे का खाण्यापिण्यामध्ये, सांगा मित्रांनो. छी छी छी. मुलगी ही मुलगीच असते. लागलं साबण, लागलं साबण, साबण ठेवून द्या. आक्कू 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 तो आक्कू.
तो आकू, तो आकू, तो आकू दे, आकू दे, आकू दे, आकू दे, आकू दे, आकू दे. तिला वाटलं की खरंच आकू आलेला आहे जिवंत. टेडीला मी आकू म्हणते तर ती बघते कुठे आकू आला म्हणून. किती हुशार असतात लहान लेकरं. हां, दे आकू, आकू दे, आकू दे, दे आकू, <clears throat> दे आकू. <laughs> आकू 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 कशी असते. आकू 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 रे आकू, घे आकू. दे आकू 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 आकू, घे आकू. ती पण करते बघा मित्रांनो तशीच. चला तर मित्रांनो, ही अशी दिवसभर खेळत राहील आणि दिवसभरचं कौतुक राहील. व्हिडिओ लांबेल म्हणून इथेच आपण संपवू. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि प्रचितीला पुतीला कमेंट करून सांगा, गोड गोड पापा द्या. धन्यवाद.